फक्त आंदोलनाची जागा बदलवली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न, अजूनही अटक करून ठेवलेले आहे. या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे. मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी, जाती, धर्मात न गुंतता मी शेतकरी म्हणून लढतोय, मी मजूर म्हणून लढतोय, याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे. आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रभर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे तितक्याच ताकदीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मर गए तो भी फिकर नहीं, लेकिन लड़ने वाले हैं, जोर से लड़ने वाले हैं.
उपोषण केला तरी सरकार फार दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की मंत्रालयात मेंढ्यासह घुसेन.
हा, न सांगता घुसू बिलकुल. आता भगतसिंगगिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झालेली आहे. 7 दिवस उपोषण केलं, बगर आम्ही पाहतोय अन्नाचं राहिलो, 8 दिवस पदयात्रा केली, आमच्या पायाले फोड आले, पण सरकारले मात्र जाग.